बाळे, आज जायचं नाही का शाळेमध्ये? आज बी बुडीला का शाळा?
रविवारची शाळा कोण ठुलते रे?
खरं आज रविवार आहे ना.
ध्यान कुठं जायला लागले तुझं, होय रे? त्या फोनच्या नादामध्ये पागल होशील की.
माझं बी डोकं बधीर झालंय.
फोन फोनच असं ना तुझ्यापाशी.
पागल झालं ग, माझ्या लक्षात राही ना, माझा दिमाग झाला नाही.
पागल झालाय करून गेम खेळू खेळू पागल का शान राहिलाच होय.
कोणचा गेम खेळतो काय?
कोणता गेम खेळ त्या फ्री फायर कोणता हाय की माय कसला?
गाच थ्री फायर तुला माहित आहे कोणचा खेळतो ती?
कोणता खेळ मला माहित आहे की रातभर खेळत बसतोस की दिवसा झोपतोच.
हा.
शाळेत याचा पत्ता असतोय का?
नाही, माझ्या लक्षात नाही, माझं डोकं चाललं नाही.
मास्तरांनी ठेके द्यायला रे.
तू शांत, मला जाऊन डोक्याची गोळी आहे.
डोक्याची जाण बस जाण दुकानात तुझं दुखायला माझं नाही दुखायला.
आणि उरकी जा की मग जरा लवकर, तोंड बिंड जरा दूध जा की लवकर, आपलं बाजार बिजार करायचं नाही का?
हो लय नेतोच की बाजार, माहित आहे की.
हा मग तुला यायचंय का नाही ती सांग, लय बाकीचं बोल नको.
यायचं का नाही? आणि नाही नेलाच पुन्हा.
नाही नेलं म्हणजे पुन्हा बघाय नेलं नाही नेलं.
नेल नाही नाही बोल.
यायचं असलं येणार तर गप्प बस इथं घरी.
हा सकाळ सकाळ बाजार कोण ठुलता तिथं?
सकाळ सकाळ मग उरकून लवकर येत नाही. बघ बरं मी कसं कपडे बिपडे घालून टकाटक झालो लगेच.
गुलाबी शर्ट तसली पॅन्ट घातलीच शोभा तरी लागली का असले हे करून?
हा पण तुझ्या आधी लवकर उरकेलं ना, तुझ्या उशिरा उठून उरकितोय पटपटा, आणि तू हिंडत येत लगे दूध आणन ही आणन पळती गावानी.
मग पहिला नाही का लागत चहा? कसं लागतंय दुधाचा?
मी दुधाचा चहाच पित नाही.
दुधाचा चहा पेत नाही करून. मम्मी खारी की खारी आली या.
आई आयो बघ मला कशी महागारी बोलती.
तिकडे
आये हो चल चला इकडे. आई हो हिला सांग बरं जरा कशी महागारी बोलती मला.
आई घरातच नाही गिदान का?
आई कुठे गेली आई?
काय नाही, तो तिकडे आहे.
हो तिकडे इकडे चल, इकडे ये आता. हो चल. हो बघ ना मला कशी महागारी बोलती, हिला नीट सांग. हिला हो नीट सांग बघ मला महागारी बोलायली आहे.
अगं इकडं रे घरात बोलाय कसं ग जमय बाय.
इकडे हो ती बोलायली आहे.
तूच मला नाही लागलास की वडू आणि पुन्हा मला म्हण की इकडे हो.
हा थांब तिला बोला सांग, मग तुला सांगतो कसं असतंय.
सांगतो कसं असतंय ते. बस गप, तू
काळी निघेल
हा बोल आता.
जाशील काळ.
आहे का? हो मला महागारी बोलली नीट सांग.
हं? हा बोल ना.
हसाय काय झालं दाताड काढाय
हो झालं चहा पाणी.
बघत येईन तसलं मांजरावणी.
तू कसला घुपऱ्या मांजरे.